काल रविवार होता आणि सकाळी नाश्त्याला माझ्या मुलीला डोसा खायचा होता. आता डोसा कर म्हटल्यावर त्यासाठी किती तयारी करावी लागते, डाळ तांदूळ भिजवायला लागतो, त्याचबरोबर ते फर्मेंटही करावं लागतं, तेव्हा कुठे आपण डोसा करतो. पण आता ऑर्डर दिली आहे डोसाच कर म्हणून, तर मग मी काय केलं, विकत पीठ आणलं आणि त्याचे डोसे बनवले आणि ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण instant dosa कसा करायचा ते बघणार आहोत. मी MTRचं डोसा मिक्स आणलं होतं आणि त्याचे डोसे बनवले आहेत. अप्रतिम होतात हे डोसे आणि चवीलाही खूप मस्त लागतात. तुम्ही बघू शकता डोसा किती छान झालेला आहे. याच्याबरोबर मी चटणी केली, सांबर केला आणि बटाट्याची भाजीही केलेली आहे. पण आता मी तुम्हाला फक्त डोसा कसा करायचा हेच दाखवणार आहे. बऱ्याच जणांना विकत पीठ आणूनसुद्धा डोसा करता येत नाही, कधी तव्याला चिकटतो, कधी तो गोलच करता येत नाही. तर अगदी व्यवस्थित प्रमाणात सगळं पीठ भिजवून आपण एकदम छान डोसे कसे करायचे ते बघणार आहोत. इथे बघा, मी डोसा मिक्सचं पीठ घेतलेलं आहे, MTRचं वापरणार आहे. हे MTRचं 500 ग्रॅमचं पाकीट आहे, पण हे पीठ मी सगळंच वापरणार नाही आहे. आत्ता मी फक्त 2 वाटी पीठ घेणार आहे. 2 वाटी MTRचं डोसा प्रीमिक्सचं पीठ घेऊया आपण. याच्यामध्ये पाणीही तेवढंच जाणार आहे, म्हणजे 2 वाटी पीठ घेतलं ना तर 2 वाटी पाणी टाकायचं, पण ते एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं करत टाकायचं. कधी कधी थोडं कमीही लागू शकतं, कधी थोडं जास्तही लागू शकतं. आता 2 वाटी मी पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया, पण मी पाणी थोडं थोडं करून टाकणार आहे. आधी 1 वाटी पाणी टाकलं आहे, याच्यामध्ये आपण पीठ मिक्स करूया आणि नंतर लागेल तसं पाणी टाकूया. आणि गाठी होऊ द्यायच्या नाहीत अजिबात, पीठ असं स्मूथ भिजवलं गेलं पाहिजे तरच डोसा छान होतो. आता मी अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दही टाकणार आहोत. अर्धी वाटी दही टाकणार आहे मी याच्यामध्ये. त्या पाकिटावर आहे ना इन्स्ट्रक्शन दिलेले असतात की आपण कोणते कोणते पदार्थ त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर याच्यामध्ये बाकी काही टाकायचं नाही, फक्त दही टाकायचं आहे आणि लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. आता अर्धी वाटी पाणी मी अजून टाकलेलं आहे, म्हणजे जवळजवळ 2 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दही टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. असं पीठ करायचं की ते खूप पातळही नाही झालं पाहिजे आणि खूप घट्टही नाही झालं पाहिजे. डोसा तव्यावर टाकताना तो अगदी पसरवता आला पाहिजे आपल्याला, इतपत हे पीठ आपल्याला करायचं आहे. आता 15 मिनिटे आपण झाकून ठेवूया हे पीठ आणि नंतर याचे डोसे करूया. 15 मिनिटे झालेली आहेत, पीठ आता सेट झालं असेल. आता आपण याचे डोसे करायला घेऊया. पीठ एकदा चांगलं हलवायचं आणि नंतर याचा डोसा तव्यावरती टाकायचा. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. तवा थोडासा गरम झाला की त्याच्यावरती आपण डोसा पसरवायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता किती स्मूथ हे बॅटर झालेलं आहे. याच्यामध्ये अजिबात गाठी नाही राहिलेल्या, म्हणून डोसा अगदी छान पसरला गेला आहे. आता याच्यावरती आपण तेल टाकूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी छान खरपूस असा हा डोसा आपण भाजून घेऊया.
डोसा खालून भाजला गेलेला आहे. आता आपण पलटी करूया. काही काही जण फक्त एकच साईड भाजतात, दुसरी साईड भाजत नाही, पण मी दोन्ही साईड भाजून घेणार आहे. आता मी तूपही टाकलेलं आहे याच्यावरती. तूप चांगलं पसरवून घेऊया. डोसा अगदी छान खरपूस भाजून झालेला आहे आणि कलरही बघा अगदी मस्त सोनेरी कलर आलेला आहे. डोसा भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व डोसे तयार करून घेऊया. आणि बघितले ना, डोसा अगदी मस्त झालेला आहे. याच्या आधीचीही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. याच्या आधी मी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तोही डोस्याचाच आहे. तो आपण स्पंज डोसा किंवा त्याला सेट डोसाही म्हणतात, तो केलेला आहे. तो सुद्धा अगदी मस्त होतो या पिठाचा. आणि आता आपण masala dosa पातळसर कसा करायचा ते बघितलेला आहे. जाडसर स्पंजी सेट डोसा कसा करायचा हे जर तुम्हाला बघायचं असेल ना तर तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ नक्की बघा आपल्या चॅनलवरती. आता हा सुद्धा डोसा भाजून तयार झालेला आहे. आपण दोन्ही साईडने भाजून घेऊया आणि तूपही लावूया. तूप लावल्याने डोस्याची चव अजूनच वाढते, भन्नाट लागतात डोसे, म्हणून तूप किंवा लोणी लावून डोसे भाजायचे आणि सर्व करायचे. हा सुद्धा डोसा भाजून झालेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि दिसतानाच दिसतायत ना की क्रिस्पीही झालेले आहेत. दोन डोसे मी तुम्हाला करून दाखवले, आता बाकीचे मी नंतर करणारच आहे, पण तुम्हाला अगदी व्यवस्थित दिसावे म्हणून मी दोन डोसे करून दाखवले आणि तिसराही डोसा आता करून दाखवते आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला पसरवायचा आहे आणि गोल गोल चमचा फिरवत जायचा आहे. अगदी स्मूथ बॅटर तयार झालं ना की डोसाही अगदी व्यवस्थित पसरला जातो, तुम्ही बघितलं ना. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की MTR या हॉटेलमध्ये डोसा कसा सर्व केला जातो. आम्ही जेव्हा उडपीला गेलो होतो ना तेव्हा तिथल्या MTR या हॉटेलमध्ये गेलो होतो आणि तिथे डोसा घेतला होता. तर त्यांनी जसा डोसा सर्व केला होता ना त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे की डोसा कसा सर्व करायचा, त्याची घडी कशी घालायची. आधी आपण डोसा दोन्हीही बाजूनी चांगला भाजून घेऊया आणि नंतर याच्यावरती आपल्याला बटाट्याची भाजी टाकायची आहे. आता याची घडी बघा अशा पद्धतीने घालायची आहे आपल्याला. 3 घड्या करायच्या आहेत, 2 घड्या लहान आणि तिसरी घडी ही मोठी. अशा पद्धतीने डोसा हा सर्व केला जातो हॉटेलमध्ये. बघा किती छान घडी घातली गेली आहे, कारण डोसा अगदी सॉफ्ट झालेला आहे, त्यामुळे घडीही अगदी सहज आपल्याला घालता आलेली आहे आणि तयार झालेला आहे MTR डोसा. कलरही बघा सुंदर आलेला आहे आणि खूप क्रिस्पीही होतो, त्याचबरोबर सॉफ्टही लागतो खायला, तोंडात टाकल्या टाकल्या विरघळून जातो, इतका छान होतो.
तर आज आपण MTRचा डोसा मिक्स आणून त्याचे डोसे बनवले आहेत आणि डोसे अप्रतिम झालेले आहेत, खायलासुद्धा अतिशय चवदार लागतात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं नक्की करा. जेव्हा तुम्ही डाळ तांदूळ भिजवले नसतील आणि तुम्हाला डोसा खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही instant dosa करण्यासाठी MTRचा डोसा मिक्स नक्की आणा आणि अशा पद्धतीनं डोसे करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडतील. आणि कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजची आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा म्हणजे त्यांनासुद्धा इन्स्टंट डोस्याची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत.
चला तर.
मग पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर.